नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगतो की आजपर्यंत आमच्या घरचे सगळे फॅमिली मेंबर मी दाखवले होते व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. आणि माझा काका तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला नव्हता, तर आज त्याला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कारण का तर त्याची परमिशन नव्हती. परमिशन नव्हती म्हणजे त्याला व्हिडिओ द्यायला आवडायचं नाही वगैरे, म्हणून ह्या आधी कधी मी दाखवलेलं नव्हतं व्हिडिओत. आणि आज त्याला विचारलं, म्हटलं व्हिडिओ करू काय, दाखवू काय, तेव्हा आज कसा काय तर तो मानला आहे आणि म्हणून मी आज त्याला व्हिडिओ दाखवणार आहे. आणि माझा काका म्हणजे दिव्यांग आहे, तो लहानपणापासूनच जन्मताच दिव्यांग आहे आणि त्यानिमित्तानं त्याची ट्रीटमेंट आहे आज रत्नागिरीमध्ये, म्हणून तिकडे घेऊन चाललेलो आहे. ह्या आधी मी सांगायचं व्हिडिओ दाखवतो तर तो नाही म्हणायचा, आणि एखाद्याची जर परमिशन नसेल, त्याला आवडत नसेल तर ते व्हिडिओमध्ये दाखवणं वगैरे चुकीचं वाटायचं, म्हणून मी नाही दाखवलेलं. आज दाखवतोय तुम्हाला, त्याची परमिशन मिळालेलं आहे. तर आता निघालेलो आम्ही रत्नागिरीमध्ये जाण्यासाठी. त्याची ट्रीटमेंट आहे, इथून रिक्षा करून जायचं आहे, तर तो चालत वगैरे नाही, तर पहिल्यांदाच त्याला व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर आहे माझा काका, हाय कर, हाय हाय कर, असं हाय कर.
हाय.
हां, आता निघालेलं आहे आम्ही रत्नागिरीमध्ये जाण्यासाठी आणि खाली गाडीवर न्यायचं उचलून. आदेशभाई आले आहेत, इकडे आप्पा आलेला आहे. हे काय दोघंच नेतील, माझी तशी काय गरज नाही. अरे वाजले किती, झोपून किती वेळ, आज आज फिरवून आणता होय ना, आज फिरवून आणता. खुर्चीत बसवून न्यायचं आहे, काम सावकाश बस.
तू पण जाते झाला. हा, कुठेच बस.
मी पण केला आहे सकाळच्या करतो. वाडी
मांडी घाल, मांडी.
ऐकत नाही बाहेर.
ए गण्या, मांडी घाल.
वाडी दाखव तू.
तर मग हाय केला मग, तर त्याचं नाव गणेश, बाल गणेश <laughs> गणपती बाप्पा.
आहे आहे. हा, आले.
बाबा
आम्ही त्याला लहानापासून बाबू म्हणतात, बाबू.
गणपती बाप्पा मोरया.
आम्ही त्याला बाबू म्हणतो, बाबू काका.
आमचा आप्पा हाय.
आम्ही लहान म्हणजे लहान पोरं आहेत ना, याला येतात ना घाबरतात सगळी. मोठी लहान असताना घाबरतात, मोठी झाली नाही घाबरत. आधी खाली यायचाच नाही. चला ये बाबा, चल आप्पा. आता उचलून न्यायला लागतोय. खुर्चीत हात.
आप्पा वाचतो.
ते जा.
आम्हाला रिक्षान जायचं आहे. आमची रिक्षा पण आली आणि बस पण आहे आपली लालपरी. सकाळचे आपले 8:30ची लालपरी आपल्या वाडीत येते. चला ये आता गणपती बाप्पा मोरया, चला.
रत्नागिरीत आम्ही आत्ता आलेलो आहे. सिव्हिलला जायचं आहे खाली. बाकी सर्टिफिकेटचं काम आटपलं आहे. आता इथे रांगेत उभा आहे, चेकिंगची रांग लागली इकडे, चेकिंग करायचं वाटतं त्यांना आतमध्ये, म्हणून चेकिंगची रांग लागली. आणि हे बघा इथे सिव्हिल आहे ना, सिव्हिल हॉस्पिटलच्या इथे तुम्हाला इथे शिवभोजन थाळी मिळते गरजू लोकांसाठी. तर इथे तुम्ही, मला पण एवढं माहीत नाही, 10 रुपयात की 30 रुपयात असं काहीतरी आहे, थाळी मिळते इथे, जेवण मिळतं. चांगली व्यवस्था केली आहे म्हणजे गरजू लोकांसाठी इथे मस्त आहे की पोटभर जेवण असतं.
कुठे
इथे या ठिकाणी शिवभोजन आहे ना, हे 30 रुपयात संपूर्ण थाळी, भारी. किती खाल तेवढे तुम्ही. चांगली व्यवस्था केलेली आहे, खरंच भारी आहे. पण कुपन घ्यायचं तिथे असं. घरात आता आलेलं आहे परत, आता इकडनं जातो, ह्या पाकाडीने जातो आहे. मग अशी इकडनं खालनं आलेलं आता पाकाडे आता चढवीत नाही वर. इथनं इथं आलेला दमलीला आहे. चला जाऊया. आमचं जास्वंदीचं फुल लागलंय आमचं.
बाबा बाय काय वाटतो वाटतो लहान पण जाम जड आहे.
मग निघालेलं आता खेळायला संध्याकाळचे, बॅटी पिटी घेऊन मस्त आहे की. गावाकडची हीच मजा आहे खरी. दिवसभर सुट्टी असेल त्या दिवशी दिवसभर भटकायचा, संध्याकाळी खेळायचा. आणि आता शाळेतले पोरं येतील ते पण संध्याकाळी खेळतील. म्हणजे खेळायला येतात डायरेक्ट, कपडे काढतात नाही. आम्ही पण तेव्हा तसंच करायचं, कपडे काढायचे, चला खेळायला. आता चाललेलं आहे खेळायला मस्त आहे की. खाली मळ्यात मैदान केलेलं आहे. आमचे मैदान आमच्या वाडीत 2 आहेत, वरती इकडे गावांवरती आणि मळ्यात. आता सध्या मळ्यातलं मैदान हे करतो, गावांवरचं मैदान दुर्ला पाडलेलं आहे. <laughs> ते नंतर त्याचा वापर कधी नंतर होळीच्या वेळी मार्च महिन्यात पुन्हा करायचा. आणि आता खालचं मळ्यातलं मैदान वापरायचं. दाखवतो तुम्हाला मळ्यातलं मैदान आमच्या. मॅच वगैरे भरतात तिथं, आम्ही भरतो त्या ठिकाणी मॅची वगैरे. आम्ही आता आलो आहोत इथं, हे ग्राउंड आहे, सगळी लाईन बिन मारली आहे, सगळ्या उकरवून टाकलेल्या आहेत. आता खेळायचं इथं मस्त की. आम्ही आता आलेलो आहे, पोरं येत आहेत पाठून सगळी बाकीची.
खेळतोय आता. अरे हे कुठं बॉलर भरकाटलेला आहे. अजून पोर आहेत.
एक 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 आता जमा होत आहेत पोरं.
येतो रे बॉल.
येथील संध्याकाळी इथं ग्राउंडवरती जागा नसेल एवढं ग्राउंड.
प्लेअर आमचं येतच आहे.
संध्याकाळी ग्राउंड भरणार आहे मस्तपैकी.
बॅग दणाकली असेल ती.
आवा.
बाहेर नाही जाणार तिच्या, ती दुसरी पाहिजे होती शेवटची.
ना आगमन झालेलं आहे आता इकडं. चालेल वाजव होय.
मित्रांनो, खेळून खेळून घामाघूम झालेला आहे. आता अजून मॅच चालू आहे. शॉट रे, सिक्स रे, कडक बॅटिंग. तर आजचा व्लॉग इथेच थांबूया. आजचा व्लॉगमध्ये काकाला जिकडे डॉक्टरकडे घेऊन गेलो, म्हणजे सिव्हिलला घेऊन गेलो ते बघितला, त्याचबरोबर गावाकडचा क्रिकेट बघितला. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.